मराठी रयतेचे आराध्य दैवत पुण्यश्लोक छत्रपती शिवराय, स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, सार्वजनिक गणेश उत्सवाचे जनक स्वर्गीय लोकमान्य टिळक आणि आपल्या मातृभूमीच्या रक्षणासाठी रक्त सांडणारे असंख्य ज्ञात अज्ञात क्रांतीवीर आणि जवान यांच्या पावनचरणी विनम्र अभिवादन करून श्री जरंडेश्वराच्या पायथ्याशी वसलेल्या जळगाव नगरीमध्ये श्री जय हनुमान मित्र गणेश मंडळ जिवंत देखावा सादर करीत आहे.
अहो, आमचंच गाव आणि आमचंच नाव पोरींपेक्षा आई बाबालाच निघतात.
आहे पक्या भाऊ, निळू भाऊ, त्या गाण्यावर मला नाचायचंय. लावा ते गाणं. आता कसं वाटतंय? घर घर वाटतंय.
बड्या दांडग्यांचं गाव आहे, गरीबावर अन्याय आहे, पण त्याचंच मतदान निर्णायक आहे. आमच्या गावात तसंच आहे, जो तो म्हणतोय आमचंच आहे, म्हणूनच सरकार कर्जमाफी करत नाही आणि मराठ्यांना आरक्षण देत नाही. अरे सोम्या, आता तू बी गेला तो राजकारणावर टीका करायला. अरे तुला माहिती आहे ना बा, आपल्या मंडळानं आतापर्यंत कोणत्याही नेत्यावर किंवा गावावर टीका केलेली नाही. होय मर्दा, आणि सगळ्या गावाला आपल्या मंडळाचा इतिहास सांगायची पण गरज नाही. आणि तसं बी सगळ्या गावाला आमच्या मंडळाचा इतिहास माहितीच आहे. आमच्या मंडळाच्या नावातच आमचा इतिहास आहे. बरं चल, कामाला लागूया. वय वय, 10 वाजले. वय वय, आपल्याला आपलं शिदोरी सोड व कांदा फोड हे वधूवर सूचक केंद्र उघडायला पाहिजे. लोकांचं फोन येत असतील. वय वय, चल जाऊया. हा.
A 50% battery.
Hello, हे ओकोड्यातून बोलतोय. आमच्या मुलासाठी मुलगी पाहायला फोन केला मागच्या आठवड्यात, 1000 रुपये पण दिलं होतं. काय झालं त्याचं, कुठेपर्यंत आलंय? अहो आम्ही रोजच मुली बघतोय हो. काय अहो, म्हणजे ते आपलं तुमच्या मुलासाठी हो. हा, सगळ्या बारावाड्यातून मुली बघितल्या, पण तुमच्या मुलाचं नाव सांगितल्यावर घरात बसायला कोण पाणी बी देईना, पाणी मागितलं तरी बी कोण देईना. सांगरूच्या तळ्यातलं पाणी काय म्हणतात. एवढं रेकॉर्ड खराब आहे तुमच्या पोराचं. तर तुमचं नाही ना हो? हो, हे बघा, तुमच्याकडून होत असेल तर होते म्हणून सांगा, उगाच पोराची माफी करू नका. अरे तुमच्या पोराची वर्तणूक बाद आहे, तुमचं पोरग झोंड आहे असं बोलतात. आपल्याकडून तर काय होणार नाही बाबा, तुमचं तुम्ही बघा.
हॅलो, कळ्यातलं बोलतोय. शिदोरी सोर कांदा पोर वधूवर सूचक केंद्रात लागलाय का फोन? होय होय, माझ्यासाठी मुलगी बघायची होती लग्नाला. होय होय, केंद्रातच फोन लागलाय. हा बोला, तुमचं नाव आणि वय सांगा. नाव घ्या कटापा, वय घ्या 60. काय 60? अहो आजा, तुमचं संपलं की सगळं आणि पिकलं बी. हा, आपल्याकडे तर कोण नाही बाबा तुमच्यासाठी. अहो कवळी राहू दे, पण जरा जुन बघा की 40-50च्या आसपास. अहो इथं आम्हीच बसलो लाग आहेत. आबा ते त्यातनं बघितले असती, पण तुमच्या दोघांचा व्यायाम व्हायला पाहिजे का नको सगळं? घ्या बोल यायला मरायच्या वयात आले आणि म्हणते लगीन करायचं.
हॅलो, हा संगीता बोलते.
हा बोला मॅडम, काय लगीन ठरवायचं आहे का तुमचं?
नाही नाही, माझं 2 वर्षापूर्वीच लगीन झालंय आणि आपल्या केंद्रातूनच झालंय.
मग आता काय प्रॉब्लेम आहे का? दुसरं करायचं आहे लगीन?
अहो नाही, तसं काय नाही बरं का. अहो 2 वर्ष झाली लग्नाला, पण अजून मला मूल बाळ काहीच नाही.
हे बघा मॅडम, आम्ही फक्त लगीन लावून देतो, पोरं काढून देत नाही. पोरं काढायची जबाबदारी तुमच्या नवऱ्याची आहे, त्याला आम्ही काय करू शकत नाही बघा. ठेवा फोन. गोम्या, आपल्या या वधूवर सूचक केंद्रात लोकांच्या नको नको त्या कारणासाठी फोन येतात बघ. कंटाळा आला बाबा बोलून लोकांसोबत. अरे मला तर आता वाटतंय हे केंद्रच बंद करून टाकूया आणि आपल्या लग्नाचं काही ते बघूया. होय गोम्या, तुला स्थळ आलतं म्हणतात, कुठपर्यंत आलं लग्नाचं? आलतं मर्दा, पांढरी खर पोरगी पालवानी. मग काय आलं जुळून? कुठलं जुळतंय मर्दा? का आमच्यातल्यानंच केली सगळी घाण आणि मला म्हणते आमच्याकडे आलतीच चौकशीला, सांगितले मी त्यासनी आमच्याच भावकीत आहे म्हणून. मर्दा तोंडावर एक आणि माघारी एक सांगतात. आता तूच सांग काय करायचं.
अरे आमचं लगीन मोडणाऱ्यांच्या पोरासनी बायका म्हणत्यात पोरग लय गुणाचं, पण त्यासनी कुठं माहित आहे ते दारू मागते उन्हाचं. तुझ्या लग्नाचं काय केलंस? मी ठरवलं लगीन नाही करायचं. मग बस हलवत. हा अल्लातलं पाहिलं. हा बरं हे सगळं सोडून दे मर्दा, माझं माणूस वाट बघत असेल तळ्यावर. हा चल चल, मला बी जायचं आहे माझ्या हत्याराकडे. चला. बऱ्या दांडग्यांचं गाव आहे, गरीबावर अन्याय आहे, पण त्याचंच मतदान निर्णायक आहे. किती वेळ झाला, चिमणी माझी अजून कशी आली नाही? माझा कावळा करायला सारखा काव काव. मोठ्या भावाचं की जाऊ पळून.
ए, ते भावा टावाचं काय सांगू नकोस. आधी आपण केव्हा करूया ते सांग.
आज रातच्यालाच करूया की, सांग कुठं येऊ?
लगीन म्हणते मी.
लगीन होय, करूया करूया. आधीच आलाय गणपतीत आलावा, दोन टप्प्यात माघारणी बघायला मिळायच्या, त्या औंधा एकच टप्प्यात मिळणार. आणि पुढच्या वर्षापर्यंत नाव मिळत बसायला लागणार. त्यात बोंबलत आहे आमच्या नावानं गाव, त्यात नको गावातल्या झोंबड्याचं पिरोट व्हायला.
वय ना?
गणपती आणि अलावा झाला की टाकू बार उडून. तुझं आता.
बर चल, जाते मी आता. Bye bye.
Bye. गेली बाबा एकदाशी, करायला होती वाटतं औंधा बी मिशीतलं नवं जुनं. चला बाबा जाऊन करायला पाहिजे काहीतरी जोडणार.
घाबरतोय कुठला, मलाच घाम फोड नाही देणार आता. सोम्या, अरे सोम्या, ये की बाहेर आहे ना का?
हा हा आलो आलो.
अरे कुठचा आमचा घुम्या, आलो म्हणून सांगून गेलाय, अजून पत्ता नाही.
तात्या तो मला डेअरीत बिल आणायला जातो म्हणलेला.
बिल कुठला आणाय तू सकाळीचा? डेअरीत सगळं अंडू लाईन झाली की सगळं.
अंडू लाईन नव्हता तात्या, त्याला ऑनलाईन म्हणतात.
तेच ती. बरं काय होतं त्यात?
सगळं असते बघा तात्या, फेसबुक, व्हॉट्सअप, ट्विटर, युट्यूब, किल्पा, हे सगळं सगळं येतं त्यात.
अरे काय बोलतो ते कायच कळलं बघ मला, जरा समजावून सांग बघू जरा.
बर हा तात्या, फेसबुक म्हणजे काय तर पोरा पोरींशी मैत्री करणे.
हा.
व्हॉट्सअप म्हणजे एकमेकांच्या नंबरवरून एकमेकांसोबत मेसेजवर बोलणे. आणि युट्यूब म्हणजे
अरे नाही ते लांब कशाला लावतोय ते किल्पा किल्पा काय बोलत ते सांग बरं. ते तोंडावर का नाही किल्पा रे दाताच्या जरा दाखव बघू कसले असते.
बोंबला तात्या बी बघते वाटतं किल्पा. आता कसं सांगू किल्पा म्हणजे काय ते. तात्या, तुम्ही कवा कुस्ती खेळायचं काय?
अरे भल्या भल्या पैलवानाची हुळवलंय मी मातीत.
हा,
साठ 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 साठ.
अहो तात्या, मातीतलं ना हो, गादीवरच्या कुस्त्या.
अरे चुक्काळीच्या या अंडूलाईने ठार खुळे केले बघा तुम्हाला. ते आमचं बेने एक फुलेवाडी खुळ्या कुठं फिरायला लागले बोंबलत कोणा ठेवत गावात खोळ आली ना तिच्या जवळ जवळ जाशीला तिला आणि खुळे करून टाकशीला.
हा हा, नाही नाही नाही
काय बसतो का जरा?
नाही नाही तात्या, मी गोम्या कुठं आहे ते बघून येतो. हा
बर बर जा बघून ये त्याला.
हा हा येतो. बरं ते ना, तुला आता चिमणी का भेटा येणार आहे? का रे? अरे माझं जरा साक्षीला विचारायचं होतं. तुमचं चालू होतं ना हो? आता काय झालं? अरे चालू होतं खरं, तर तिच्या गल्लीत तिच्यावर लाईन मारायला गेलो की तिची आईच कोण व्हायची मर्दा. त्यामुळेच काटलं. बर तुझं जुळूया, तू आधी माझं काम कर. तू माझं काम केलंस की मी तुझं काम केलंच म्हणून समज. म्हणजे मी चिमणीला आणि तू साक्षीला करायचं. तुझा बाल आहे का? तुला तर कराकरीशिवाय दुसरं काही दिसतच नाही. बघ ते बघू पुढच्या पुढं. चल जातो मी. आज चिमणीनं गरट्यात बोलवलंय. गरट्यात कुठलं जातोस मर्दा, तिचं गरट टाकशील कटून. तुझा तात्या म्हणत होता की कुठलं खोळ आलंय म्हणून. काय सांगतोस? हा ते तेवढं बघून या. चल चल चल.
बाबा बाबा या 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 बाबा बाबा माझं लगीन,
बाबा, माझं लगीन. या या या. मी निर्व्यसनी आहे बाबा. बाबा, मी निर्व्यसनी आहे. मला नोकरी नाही, मला नोकरी नाही, मला बायको पाहिजे, मला बायको पाहिजे बाबा. बाबा, बाबा वाजवल्याशिवाय माझी राधा येत नाही. राधा, राधा.
अरे याला काय खोयाला काय आलंय काय? राधा पोहा वाजल्यावर नाही, दाखवल्यावर येत्या. असं ना, ते खोळा बघ की जरा ओळखीच वाटते. ओळखीच आहे का? हा, हे तर आपल्या वधूवर सूचक केंद्रात नाव नोंदवलेलं. हा मग आईला लगीन ठरणार म्हणून खोळ्यात आलं का काय?
बाबा, बाबा, बायको, बायको, माझी नवरी, टीचर, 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 बाबा.
सोम्या, हा, या खोयाला इथं सोडायला नको, नाही पुन्हा बाईला धरल नाही का? वय वय, या खोयाला लवकर येड्याच्या दवाखान्यात सोडून येऊ. चला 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 लवकर.
अरे तू बांगड्या भरून घे, तू बांगड्या भरून घे, एक डझन बांगड्या भरून घे, अरे मी धरीते झेंड्याला, तू बांगड्या भरून घे, मी धरते झेंड्याला.
कशाला लागले जीवाची काळजी करायला? हा, सांगतोय ते ऐक. हा, चिमणीकडून आत्ता चालूय, साक्षी बी आली तिच्या संग. काय सांगतोस काय? हा, आम्ही तिची समजूत काढली. ती भेटायला तुला. मी जातो, तुम्हाला त्रास नको. मला माझी साक्षी लई आवडते. माझ्या डोळ्याची पापणी फडफडायला लागली. आली वाटत.
सोम्या, तुझी पापणी आज लयच फडफडायला लागली.
अगं फडफडणारच की, किती दिवसांनी भेटलोय आपण. ए,
ये की जवळ, लाजू नको. अगं ये.
जवळ एवढ्या लवकर नाही बाबा.
हा? अगं चिमणी आणि गोम्याचं कुठं पातूर गेले माहितीये ना वर?
वय, चिमणी म्हणाली मला दिवाळीला लग्न करणार आहेत म्हणून.
पण आपण लगेच लगीन नाही करायचं बुवा. आपण आत्ताच भेटले ना, हा? जरा काय तर कामाचं बघतो, मग करूया लगीन.
काय लईच प्रेमाची गोष्ट झाली वाटत. चिमणे, तुझ्यामुळे चालू सगळं.
कसं रंगलंय बघ. काय सोम्या, कसं काय वाटतंय?
मर्दार एक नंबर काम केलेस मग.
होय ना, आता होऊन जाऊ दे मग एक प्रेमाचं गाणं.
काय धिंगाणा लावला येऊ आणि कोणाच्या या पोरी?
तात्या तात्या, त्या पोरी नाही.
अरे मग कोण शंका आहे का?
नाही, पोरीच आहेत, पण आमचं एकमेकांवर
अरे काय प्रयत्न लावा लागलाय का? आता दाटकडी बांधली का तुमची? बोला की आता.
सोम्या, गोम्या, आता समजलं ना सगळं, मग सांगून टाका ना. का मी सांगू?
नको नको नको.
शंका वाटते मला, तुम्ही काय शहाणा आहे का?
नाही नाही, आमचं फक्त एकमेकांवर निर्मळ स्वच्छ प्रेम आहे.
होय होय तात्या, आमचं फक्त एकमेकांवर खरं प्रेम आहे.
अरे सुकाळी जानू, उद्या लगीन झाल्यावर 5 5 5 5 म्हणजे 5 5 पोरं काढशील, त्यावेळी ती सांभाळायची कोण? ते वधूवर सूचक केंद्र काढलेलं ते बी बोंबलत बंद करून टाकलं जा आणि कुठं तर कामाधंद्याला लागा.
वय तात्या, आम्ही बी तोच विचार केलाय आणि नाही काय जमलं तर MIDC ला कामाला जातो. हा काय सोम्या?
वय वय, नाही कोणाच्या बापाचं, 200 रुपये आपल्या हक्काचं.
अरे पर तुमचं 200 रुपये या पोरीसनी चालेल का?
नाही तात्या, आमचं तसं काय नाही, आम्ही चालवून घेऊ.
अरे पर त्यांनी सरकारी नोकरी नाही.
राहू दे तात्या, सरकारी नोकरी नसली तरी चालेल, पण ही दोन पोरं होतकरू, चांगल्या स्वभावाची आणि मुळात निर्व्यसनी आहेत. मी आणि साक्षीनं ठरवलंय, लग्न केलं तर या दोघांसोबतच.
शब्बास पोरीनं, मांडलं तुम्हाला. मग आता म्या तुमचं लगीन लावून देतो. आणि हे बघा बाबांनो, पोरींचं लगीन करताना मुलगा सरकारी नोकरदार पाहिजे, 5-10 एकर बागायत जमीन पाहिजे, बंगला पाहिजे, फिरायला गाडी पाहिजे, मुलगा दिसायला चांगला पाहिजे. या सगळ्या अपेक्षा ठेवून मुलींना घरात बसवून त्यांची वय वाढवू नका. सगळं काही जुळून येत असताना कोणत्याही क्षुल्लक कारणासाठी जुळून आलेलं लग्न मोडू नका, नाहीतर मग शेवटी एखादा म्हाताराच पदरात पडेल तिच्या. मी अपेक्षा ठेवू नका असं म्हणत नाही, पण नको त्या अपेक्षांसाठी तुमच्या मुला मुलींच्या आयुष्याची वाट लावू नका. पोरग निर्व्यसनी आणि प्रामाणिकपणे काम करणारं असावं, कुटुंब सांभाळणार असावं, हीच इच्छा ठेवा. आणि आताही गणपती बाप्पाला आपण तसंच साकडं घालूया. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
आपण आलात, आनंद वाटला. श्री जय हनुमान मित्र गणेश मंडळ आपले आभारी आहे. धन्यवाद.